नमस्कार, मी ANCHOR AKSHATA. आज आपण पाहणार आहोत एक अशी घटना जी संपूर्ण गावाला, समाजाला आणि मानवी संवेदनांना हादरवून टाकणारी आहे. ही गोष्ट आहे मांजरेवाडी गावात एका 17 वर्षाच्या मुलीवर झालेल्या अमानुष हत्येची. ही केवळ बातमी नाहीये, अन्यायाविरोधात उठलेला आवाज, फाशीची मागणी करणारा संतप्त हुंकार आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय घडलं, गावकऱ्यांची भूमिका काय आहे आणि न्यायासाठीचा हा लढा कुठपर्यंत पोहोचलाय. ही घटना घडली मांजरेवाडी धर्मगावात दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी. पीडित मुलगी वय वर्ष 17, गावातील सर्वांची लाडकी, अभ्यासू, शांत आणि हसतमुख होती. आरोपी नवनाथ कैलास मांजरे, राहणार मांजरेवाडी धर्म, तिच्या कुटुंबाशी जवळचा संबंध असलेला, रोज घरी येणारा जाणारा. आरोपीने तिला विश्वासात घेऊन दुचाकीवर बसवलं, सांगितलं की घरी सोडतो आणि होलेवाडी गावापुढे नेलं. तिथे सांगितलं उसाच्या शेताला पाणी द्यायचं आहे, बारं द्यायचं आहे, 10 मिनिटात सोडतो. त्या ठिकाणी निर्जन रस्ता, नदीकाठ, दुपारची वेळ, कोणीच आसपास नाही. आरोपीने लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला, निर्भयाने प्रतिकार केला. त्यानंतर आरोपीने दगडाने डोक्यावर वार केला. ती अर्धमेल्या अवस्थेत होती, तरी त्याने तिला जवळपास 150 फूट ओढत नेत नदीत फेकलं. तिची बॅग विहिरीत फेकली आणि गावात परत येऊन 2 दिवस सामान्यपणे मोकाट वावरत राहिला. दुसऱ्या दिवशी यात्रेला गेला, किराणा दुकानात नारळ विकत होता. गावात सांगत होता, शेतात कोणीतरी बाई ओरडत होती, पण मी घाबरून गेलो. तपास आणि आरोपीची कबुली जबाब काय आहे पाहूयात. पोलीस तपासात आरोपीला अटक करण्यात आली आहे. त्याने पोलीस कोठडीत गुन्ह्याची पूर्ण कबुली दिली आहे. लैंगिक अत्याचार झाला की नाही यावर 15 एप्रिल दुपारपर्यंत पोस्टमॉर्टम रिपोर्ट येणार आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांचा रोष आणि मागण्या नेमक्या काय आहेत? आरोपीला फाशीची शिक्षा मिळालीच पाहिजे, ही ग्रामस्थांची ठाम भूमिका आहे.
आज या घरामध्ये इतका आनंदाचा दिवस असताना मुळे ही आज इथं आम्हाला स्मशानभूमी द्यायला लागलाय त्या हरामखोरामुळं. त्याच्यामुळे ही कदापि परत कुणाच्याही मनामध्ये ही घटना परत करायची प्रवृत्ती ही ठेचायची आम्हाला. जे झाले ते झाले, परमेश्वराचरणी ही इतकी संस्कारी माणसं आहे साहेब. एखाद्याच्या दुःखावरती अन्न घातलं तर या इतकी संस्कारी माणसं त्यांच्यावरती आज हा प्रसंग मात्र त्या हरामखोरामुळे आलेला आहे.
गावात महिलांमध्ये असुरक्षितेची भावना निर्माण झाली आहे. आरोपीवर जलद गती न्यायालयात खटला चालवावा आणि लवकर निकाल लागावा अशी गावकऱ्यांची इच्छा आहे. पोलिसांनी ठोस पुरावे सादर करून न्याय मिळवून द्यावा ही गावकऱ्यांची अपेक्षा आहे. प्रशासनाने गावात महिला सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात अशी गावकऱ्यांची मागणी आहे.
न्यायासाठी मोर्चा, लोकशक्तीचा जागर. आज 15 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता कॅन्डल मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. सुरुवात हुतात्मा राजगुरू, भगतसिंग व सुखदेव यांच्या स्मृतिशिल्पापासून पुढे स्पीकर रिक्षा, त्यामागे निषेध बॅनर, महिला व मुली हातात मेणबत्त्या घेऊन पुढे चालणार आहेत. त्यामागे पुरुष मंडळी. मोर्चा मार्ग मारुती मंदिर, पंचायत समिती, पोस्ट ऑफिस, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय खेड. त्याचप्रमाणे शेवटी पोलिसांना निवेदन सादर करून न्यायाची मागणी केली जाणार आहे. ही फक्त एका मुलीची लढाई नाही, ही प्रत्येक घरातल्या लेकीसाठी चाललेली न्याय यात्रा आहे. एक विश्वासघात, एक हृदयद्रावक अन्याय जो समाजाच्या मुळावर घाव घालतोय. आज आवाज उठवला नाही तर उद्या कुणाच्या घरी अश्रूंचा पूर येईल याची शाश्वती नाही. आम्ही एकच मागणी करतो, फाशी नाही तर न्याय नाही. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा झालीच पाहिजे. निर्भयाच्या आत्म्यासाठी, तिच्या कुटुंबासाठी आणि आपल्या सर्वांच्या सुरक्षित भविष्यासाठी हा लढा थांबणार नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.